तर मित्रांनो, माझी जी कविता मी आपल्यासमोर घेऊन आलो त्या कवितेचं नाव आहे प्रेम म्हणजे. अनेक कवींनी आपल्या प्रेमाबद्दलच्या संकल्पना मांडल्या आहेत, त्यात त्यांनी प्रेमाबद्दल आपली भूमिका दाखवली आहे. मी सुद्धा आपल्यासमोर माझी प्रेमाबद्दल काय कल्पना आहे ती या कवितेत मांडतो आहे. तर माझी कविता आहे प्रेम म्हणजे. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे काय? प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे काय? प्रेमात हे जग वेडे पिसे तरी आयुष्य वाया जाय. प्रेमात हे जग वेडे पिसे तरी आयुष्य वाया जाय. तरीही कथा ही अर्ध्यात राहे, तरीही कथा ही अर्ध्यात राहे, हृदयातही वेदना निनादे, हृदयातही वेदना निनादे. संपवावे श्वास आम्ही या घडीला, संपवावे श्वास आम्ही या घडीला, पुढचे हे जगणे मग नकोसे वाटे, पुढचे हे जगणे मग नकोसे वाटे. पण प्रेम या संवेदनेला का अशी चौकट दिवाणी? पण प्रेम या संवेदनेला का अशी चौकट दिवाणी? प्रेम म्हणजे काय फक्त एका नात्याची कहाणी? प्रेम म्हणजे काय फक्त एका नात्याची कहाणी? प्रेम म्हणजे आईची वेडीच माया, प्रेम म्हणजे आईची वेडीच माया. पित्याकडून काळजीत होई शब्द मारा, पित्याकडून काळजीत होई शब्द मारा. प्रेम देवाचे जसे असावे भक्तांवरी, प्रेम देवाचे जसे असावे भक्तांवरी. प्रेम म्हणजे पंढरी उभा विटेवरी, प्रेम म्हणजे पंढरी उभा विटेवरी. प्रेम म्हणजे गायीचे जसे वासरावरी, प्रेम म्हणजे गायीचे जसे वासरावरी. प्रेम म्हणजे दिंडीत नाचणारा श्रीहरी, प्रेम म्हणजे दिंडीत नाचणारा श्रीहरी. प्रेम या मातीचे अंकुर होऊन बहरणे, प्रेम म्हणजे या मातीचे अंकुर होऊन बहरणे. प्रेम म्हणजे संत सज्जनांचे प्रभावी बोलणे, प्रेम म्हणजे संत सज्जनांचे प्रभावी बोलणे. प्रेमास नसती बंधने, प्रेमास नसती बंधने, असती स्पंदने जी जगणे शिकविती. प्रेमास नसती बंधने, असती स्पंदने जी जगणे शिकविती.
प्रेम म्हणजे आकाशास येणारी शीतल जलधारांची प्रचिती. प्रेम म्हणजे आकाशास येणारी शीतल जलधारांची प्रचिती. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे काय? प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे काय? तर मित्रांनो, मी आताच आपल्यासमोर माझी कविता सादर केली. आपल्याला ती आवडली असेल तर तिला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या कलाकृतीमध्ये. तिथपर्यंत धन्यवाद.